ोकऱ्या करतो राजकारण नाही वर्दीवर यायचं काम नाही तुम्ही घरला जा आम्ही गडचिरोलीला जातो नाहीतर घरला जातो पण भीती घालायची नाही असं स्पष्ट शब्दात एका पोलीस अधिकाऱ्यानं माजी मंत्री हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यांना सुनावलं होतं सहा वर्षापूर्वी कोल्हापूर महापालिकेत महापौर आणि उपमहापौर पदासाठी निवडणुका होत होती नगरसेवकांव्यतिरिक्त कोणत्याही नेत्याला महापालिकेत जाण्यास पोलिसांनी मज्जाव केला होता पण त्याचवेळी काँग्रेसचे आमदार सतेश पाटील आणि तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री हसन मुश्रीफ हे महापालिकेत आले होते तेव्हा तिथं असलेल्या डीवायएसपी यांनी त्यांना महापालिकेत प्रवेश करण्यास मज्जाव केला त्याला मुश्रीफ यांनी विरोध केल्यानं दोघांमध्ये बाचाबाची झाली त्या बाचा बाचाबाचीत शब्दाने शब्द वाढला तेव्हा त्या ते जिगरबाज पोलीस अधिकाऱ्याने आपल्या कर्तव्याच्या आड येऊ नका म्हणत थेट मंत्र्यांनाही सुनावलं होतं ते कर्तव्यनिष्ठ अधिकारी होते सूरज गुरव त्यांच्या त्या व्हिडिओची चर्चा झाल्यावर पुन्हा मुश्रीफ यांनी मी त्यांना मोठ्या मनाने माफ केलंय म्हणत प्रकरणावर कायमचा पडदा टाकला होता दरम्यान तेव्हापासून सूरज गुरव पुन्हा आपलं कर्तव्य बजावण्यात व्यस्त झाले पण ते गुरव सध्या काय आणि कुठे आहेत त्यांचा डॅशिंग कार्यशैलीचा असा अनुभव पुन्हा कुणी घेतला का सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत तर जसं सूरज गुरव म्हणतात तसं आधी चार चौघांना वाटते तशी त्यांनाही पोलिसांची प्रचंड भीती वाटायची इतकी की रस्त्यावरच्या ट्रॅफिक पोलिसांनी जरी त्यांची गाडी पकडली तरी सूरज यांची तारंबळ व्हायची पण हे सगळं अकरावी पर्यंतच कारण बारावीला असताना जेव्हा विश्वास नांगरे पाटलांचं त्यांच्या कॉलेजमध्ये लेक्चर झालं तेव्हा ते, ते भाषण ऐकून इस्लामपूरचा हा तरुण भलताच प्रभावित झाला होता आणि स्पर्धा परीक्षा नावाचं काहीतरी असतंय ते, हेही तेव्हाच त्यांच्या ध्यानी आलं मग आता काही झालं तरी पोलीस व्हायचंच ही खून गाठ त्यांनी मनाशी बांधून टाकली पण मध्यमवर्गीय कुटुंबात पोरांना विशी गाठली की त्याने कुठेतरी नोकरी पकडावी आणि त्यातल्या त्यात ती सरकारी असावी असं प्रत्येक आई वडिलांना वाटतं मग साहजिकच त्यांच्या घरच्यांच्याही या अपेक्षा होत्या शिवाय आई आणि मामा असे सगळे शाळेत शिक्षक म्हणून सूरज यांनी डीएड करून शिक्षकी पेशात नोकरी पकडली आणि दोन हजार पाच मध्ये इस्लामपूरच्या शिपूर गावात ते शिक्षक म्हणून रुजू झाले पण बारावीला विश्वास नांगरे पाटलांना ऐकताना जे स्वप्न त्यांनी बघितलं होतं ते त्यांना स्वस्त बसू देत नव्हतं नो मग नोकरी करता करता सूरज यांनी परत एकदा स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली आणि महत्वाची साथ दिली त्यांच्या पत्नीने दोघांनी या परीक्षेसाठी मिळून अभ्यास केला आणि दोन हजार सहा मध्ये दोघही एकाच वेळी पीएसआय ची परीक्षा पास झाले होते नंतर लातूर जिल्ह्यातल्या उदगीर तालुक्यात सूरज यांची पीएसआय म्हणून पोस्टिंग झाली बारावीच्या गर्दीत स्वप्न बघणारा तो तरुणास खरा खुरा पोलीस झाला होता पण तरीही सूरज यांना त्यापेक्षा मोठी संधी हवी होती आणि म्हणून त्यांनी त्यांचा अभ्यास सुरू ठेवला पुढे दोन हजार अकरा साली त्यांची डी एस पी म्हणून नियुक्ती झाली नाशिक ट्रेनिंग सेंटरमध्ये त्यांनी ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर त्यांनी जळगाव मध्ये प्रशिक्षणार्थी डी एस पी म्हणून कामाला सुरुवात केली आणि त्यानंतर सूरज गुरव कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात पोलीस उपाधीक्षक म्हणून रुजू झाले रेडिओ शुगरला दिलेल्या मुलाखतीत ते आपल्या या यशाचं या श्रेय आई पत्नी आणि मित्रांना देतात त्यांच्या म्हणण्यानुसार पोलिसांची नोकरी म्हणजे लोकांचे अश्रू आणि रक्त पुसण्याची संधी नोकरी करत असताना सूरज गुरव दोन हजार एकोणवीस साली पहिल्यांदा चर्चेत आले जेव्हा त्यांनी मुश्रीफ यांना त्यांच्या कर्तव्याची आठवण करून दिली त्याच झालं असं की कोल्हापुरात महापौर पदासाठी निवडणूक होती राजकारणी लोक भारी गोष्टी घडवून आणायचं दिवशी पोलीस खातक कमालीच सतर्क होत कारण हीच वेळ असते जिथे राजकारणातले वजनदार लोक आपलं बळ दाखवायचा प्रयत्न करतात याच वेळेस आमदार हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील हे दोघं महापालिकेत पोहोचले दोघंही कोल्हापूरचे मात तब्बर त्यामुळे साहजिकच त्यांना कार्यकर्त्यांनी गराडा घातला दरम्यान नेत्यांनी आज जायचा आग्रह केला तेव्हा कार्यकर्ते जोशत आले दरम्यान तिथली परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून तिथे उपस्थित असलेल्या डीवाय सूरज गुरव यांनी त्यांना आज जाण्यापासून थांबवलं पुढे वासाबाची वाढली आणि सूरज यांनी वर्दीवर झालेला वार सहन करून घेणार नाही असं ठणकावून सांगितलं त्यांचा तो संवाद इतका फायर होता ना की बघता बघता सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि जिकडे तिकडे सूरज यांच्या आवेशाचं कौतुक होऊ लागलं तेव्हा काही उत्साही कार्यकर्त्यांनी सूरज गुरव यांच्यावर कारवाई झाली नाही तर कोल्हापुरात बंद पाडू असा थेट इशारा दिला पण हसन मुश्रीफ यांनी आमच्यातले मतभेद दूर झालेत आता काही तक्रार करण्यासारखं राहिलं नाही म्हणत प्रकरण आवर्त घेतलं पण काही वृत्तांनुसार त्यानंतर लगेचच सूरज गुरव यांची चिपळून इथं बदली झाली पण तिथे काहीच दिवस झाले नाही तोवर परत एकदा त्यांची बदली साताऱ्याच्या कराडमध्ये करण्यात आली कराडला गेल्यावर या सिंगम अधिकाऱ्याने तिथल्या गुन्हेगारांवर कराडमध्ये कायदा व सुव्यवस्था चांगल्या पद्धतीने प्रस्थापित करून नागरिकांचा या व्यवस्थेवरील विश्वास आणखी बळकट केला होता हे सर्व सुरळीत चालू असताना कोरोनासारखं को महाभयंकर असं संकट देशावर चालून आलं जसा जसा कोरोनाचा प्रसार वाढू लागला त्यावेळेला सर्वसामान्य नागरिक कोरोनाबरोबर बरोबर लॉकडाऊनच्या तडाख्याने हुरपळू लागला आणि याच हा सिंगम अधिकारी पुन्हा एकदा कराडकर नागरिकांसाठी धावून आला या संकटाला सामोरं जाताना सूरज गुरव यांनी शहरातील दानशूर व्यक्ती व्यावसायिक उद्योजक व पोलीस खाते या सर्वांची एकत्रित बैठक घेऊन कराडची माणुसकी या ग्रुपची स्थापना केली त्याद्वारे कराडमधील गरजू व गरीब कुटुंबांना तसेच परप्रांतीय मजुरांसाठी रोजच्या जीवनातील आवश्यक सामग्री अन्नधान्य सर्व गरजू व्यक्तींपर्यंत ग्रुपद्वारे पोहोचवली गेली जेव्हा हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन बेडची कमी बसू लागली तेव्हा त्यांनी ऑक्सिजन ग्रुपची स्थापना करत त्याद्वारे अनेक रुग्णांचे प्राण वाचवले त्यांच्या सगळ्या कामगिरीमुळे कराडकर त्यांच्यावर भलतेच खुश होते पण तिथेही एक वर्ष होतय तोवर त्यांना परत एकदा बदलीची ऑर्डर मिळाली तेव्हा कराडकरांनी त्यांच्या सिंगम अधिकाऱ्याची बदली होऊ नये म्हणून मोर्चा देखील काढला होता नेत्यांशी भिडल्यानंतर त्यांच्या बदलीची ही तिसरी ऑर्डर होती चिपळून प्रतिबंध विभागाच्या अतिरिक्त पोलीस अधीक्षक पदी नियुक्ती करण्यात आली आणि त्यानंतर दोन हजार तेवीस साली त्यांची परत एकदा नांदेड येथे बदली करण्यात आली सध्या नांदेड मध्येच ते कार्यरत आहेत असं मागच्या वृत्तांमधून कळतं फर्क होऊ शकला नाही सध्या नांदेडमध्ये त्यांच्या बेधडकपणा अनेक चर्चा आहेत पण नोकरी सोबत सुरज गुरव यांचं कुठे मन रमत असेल तर ते शिवरायांच्या गडकिल्ल्यांमध्ये दोन वर्षांपूर्वी त्यांचं माझं गडप्रेम हे पुस्तक छत्रपती संभाजी राजांच्या हस्ते प्रकाशित झालं म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांसोबत ते उत्तम लेखक देखील आहेत पण त्यांच्या सगळ्या प्रवासावर नजर टाकली तर एक गोष्ट लक्षात येते की असणं म्हणजे केवळ अधिकार नाही तर जबाबदारी असते आणि ही जबाबदारी ज्यानं प्रामाणिकपणे न घाबरता कोणताही दबाव न मानता पार पडली की बदलीचा फेरा मागे चिटकवला जातो त्यांनी दाखवलेला धीटपणा जिद्द लोकसेवेची भावना आणि कायम स्वाभिमान टिकवून काम करण्याची वृत्ती ही आजच्या नव्या पिढीला मार्ग Altyazı